कधी कधी काही घटना अशा घडतात की आपल्याला समाज म्हणून आरशात पाहायला भाग पाडतात. सात वर्षाच्या मुलाच्या डोळ्यासमोर त्याच्या आईला पेट्रोल टाकून लायटरने पेटवून देण्यात आलं आणि तो निरागस मुलगा रडत रडत सोशल मीडियावर सांगतोय, माझ्या आईला जिवंत जाळलं. ही घटना आहे ग्रेटर नोएडा दिल्लीत आणि आज सगळा देश आक्रोश करतोय. निकीला न्याय मिळालाच पाहिजे. लग्नाला नऊ वर्ष झाली होती. नऊ वर्ष सतत छळ, सततचा अपमान, सततच्या मागण्या, सुरुवातीला हुंडा, मग पुन्हा पैशांच्या मागण्या आणि शेवटी पस्तीस लाख रुपयांची मागणी पूर्ण न झाल्यानं तिच्या नवऱ्याने आणि तिच्या सासरच्यांनी निकीला पेटवून दिलं. एकवीस ऑगस्ट तिचं जळतं शरीर पायऱ्यांवरून धडपडत धडपडत उतरतंय, ओरडतंय, किंचाळतंय आणि तिचा नवरा व तिचे सासू केस ओढून मारत आहेत. निकीची बहीण कंचन, जी याच घरात विवाहित होती, त्या दिवशी ती आजारी होती, पण जेव्हा तिने बहिणीच्या किंकाळ्या ऐकल्या ती खोलीबाहेर आली. समोर तिची बहीण पेटलेल्या अवस्थेत धडपडत होती आणि कंचनने धैर्य दाखवत तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं निकी वाचली नाही. रुग्णालयात नेताना तिने प्राण सोडले. आज तिचे आई वडील ओरडून सांगत आहेत, निकीचे मारेकरी जिवंत राहू नयेत, त्यांचा एन्काउंटर झाला पाहिजे. हा केवळ एका स्त्रीचा खून नाही, हा आपल्या समाजाच्या विवेकाला दिलेला झटका आहे.